पत्रकारिता हा बंदिस्त विषय नसून तो एक दृष्टिकोन आहे. संचालक हेमराज बागुल. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने चाळीस विद्यार्थ्यांना पत्रकारिता क्षेत्रात शासनाचे कामकाज कसे चालते याबाबत मंत्रालयातील माहिती व जनसंपर्क महासंचालय विभागात तेवीस जानेवारी रोजी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी पत्रकार पदविकाच्या अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांशी माहिती व जनसंपर्क विभागाचे संचालक हेमराज बागुल आणि प्रभारी संचालक दयानंद कांबळे यांनी संवाद साधला. पत्रकारितेचे महत्त्व, पत्रकारितेतील विविध प पैलू तसेच पत्रकारितेची काळानुरूप बदलत गेलेली शैली आणि पत्रकारितेमधील तंत्रज्ञानाचा उदय याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पत्रकारिता हा बंदिस्त विषय नसून तो एक दृष्टिकोन आहे, असे विभागाचे संचालक हेमराज बागुल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. पत्रकारितेचा परीघ विस्तारलेला असून प्रत्येक माध्यमांची भाषा ही वेगळी असते. पत्रकारितेमध्ये अभिव्यक्ती चाकोरीबद्ध होऊन एकसुरीपणा येऊ नये यासाठी जे माध्यम वापरणार आहात त्यामधील माहितीचे स्रोत सक्षम असावेत. पत्रकारितेमधील नऊ पैलूंचा विचार होणे आवश्यक आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. सध्याच्या यांत्रिकरणाच्या युगात कल्पकतेने तंत्रज्ञान वापरून वेगळेपण जपत कृत्रिम बुद्धी बुद्धिमत्तेचा सुयोग्य वापर करावा, असे त्यांनी सांगितले. शासनाद्वारे राबवल्या जाणाऱ्या लोककल्याण लोककल्याणकारी उपक्रमाची यशस्वीता शासन व जनतेतील दरी कमी करणारी असते. सरकार व जनतेतील संवाद साधण्याचे काम माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे असते, असे मंत्रालयातील कामकाजाविषयी माहिती देताना त्यांनी स्पष्ट केले. विभागाचे प्रभ प्रभारी संचालक दयानंद कांबळे यांनी पत्रकारितेत बातमी तयार करताना पत्रकारांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत याविषयी मार्गदर्शन केले. पत्रकाराचे काम बातमी लिहिण्यापुरतेच मर्यादित नसून त्या बातमीची पार्श्वभूमी व सखोल माहिती माहिती असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे बातमीतील सत्यता पडताळणेही आवश्यक असते, हे हे देखील त्यांनी सांगितले. तसेच शोध पत्रकारितेतील संशोधनाचे महत्त्वही त्यांनी यावेळी विशद केले.